नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहत आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. खूप सुंदर प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. विशेष म्हणजे 40 फुटाच्या रोडला आहे. पूर्व दिशा सातपाणी सँक्शन लेआउटचा हा प्लॉट आहे. 45 लाख रुपये मालक रेट सांगत आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. पूर्व दिशा आहे. मेन आपल्या नाईक चौकापासून 1.5 किलोमीटर डिस्टन्स आहे आणि समोर 40 फुटाचा रस्ता आहे. Baldeva Nagar, Swapnapurti apartment, LIC colony या लोकेशनमध्ये हा प्लॉट आहे. धन्यवाद. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही, समोरील बाजूला 40 फुटाचा मोठा रस्ता आहे. सातपाणी सँक्शन लेआउट आहे. पूर्व दिशेचा प्लॉट आहे. 4500 रुपये स्क्वेअर फूट मालक रेट सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा तर नक्की संपर्क करा. खूप सुंदर प्लॉट आहे. आजूबाजूचं लोकेशन देखील खूप सुंदर आहे. इथून बायपास रोड अगदी 500 मीटर अंतरावरती आहे. नाईक चौक हा इकडचा जो रोड आहे तो 1 ते 1.5 किलोमीटर डिस्टन्सवरती हा लहान प्लॉट 1000 स्क्वेअर फूटचा छोटा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला बघू शकते मित्रांनो. ज्यांना कोणाला मोठ्या रोडला पूर्व दिशेचा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा, कारण अशा प्रॉपर्ट्या फार कमी उपलब्ध होतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी करता येईल. धन्यवाद.